आमदार मनोहर चंद्रिकापुरे तसेच माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी केले मतदान विदर्भाच्या भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात आज एकोणीस एप्रिल रोजी सकाळी सात वाजतापासून तर सायंकाळी तीन वाजेपर्यंत मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर जात आहेत अशातच अर्जुनी मोरगा विधानसभा क्षेत्रातील आजी माजी आमदार आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करीत आहेत यात अर्जुनी मोर्गा विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार मनोहर चंद्रिकापुरे सह पत्नी मंजुषा ताई चंद्रिकापुरे व त्यांचा मुलगा सुगत दादा चंद्रिकापुरे यांनी सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम बामणी येथील मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे यावेळी आमदार मनोहर चंद्रिकापुरे हे पत्रकारांशी बोलताना आपले मत व्यक्त केले महायुतीचे उमेदवार माननीय सुनीलजी मेंढे आहेत प्रफुल पटेल यांची जी मेहनत आहे ते निश्चितच फळाशील आणि या मतदारसंघामध्ये भंडारा गोंदिया जिल्हा मिळून जवळपास अठरा लाख मतदार आहेत आता किती टक्के मतदान होतं याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत परंतु मागच्या निवडणुकीमध्ये माननीय सुनीलजी मेंढे हे जवळपास दोन लाखाच्या फरकारी निवडून आले होते आज त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रफुल्ल पटेल यांचा पक्ष मोठ्या ताकदीनं त्यांच्यासोबत आहे ता त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की प्रचंड मताधिक्याने ते भंडारा गोंदिया जिल्ह्यातून निवडून येतील आणि लोकसभेमध्ये आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व करतील सोबत त्यांच्या प्रफुल्ल पटेल असतील असा मला पूर्ण विश्वास आहे अंदाज आपण आता युतीमध्ये आता किती म्हणजे लीड घेऊ शकतात असं तुम्हाला वाटतं नाही मी जे आकलन केलेलं आहे त्यामध्ये आता सध्या आजच्या घडीला आकलन करणं फार अवघड आहे कारण की जिथं जिथं मी फिरलो तिथं तिथं संमिश्र प्रतिक्रिया आहेत परंतु भारतीय जनता पक्षाचे मतदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून प्रफुल्ल पटेल यांचे जे पाठीचे आहेत तर मागचा जो दोन लाखाचा लीड होता भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला तर मला वाटते साडेतीन लाखाच्या फरकाने ते निश्चितच मला पूर्ण विश्वास आहे माजी मंत्री राजकुमार बडोले व त्यांची पत्नी शारदाताई बडोले यांनी येथील आपल्या मतदार केंद्रावर जाऊन आपल्या मतदारांचा हक्क बजावला आहे यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी आपले मत व्यक्त केले आहे भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना पी आरपीआ गट आणि मंडसे या महायुतीचे उमेदवार सुनील मेंढेसाहेब हे या लोकसभेसाठी उमेदवार म्हणून आहेत आणि या सळकरजुनीचे जे बूथ आहेत त्या चारी बूथमधून त्यांना जास्त साधारणतः सत्तर टक्के मतदान त्यांच्या बाजूने होईल कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष यांची महायुती असल्यानं या ठिकाणी अत्यंत चांगला प्रतिसाद आहे त्याच्यामुळे संपूर्ण विधानसभा क्षेत्राचा विचार केला तर अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात साधारणतः भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना आणि महायुतीच्या सगळ्यांना जे उमेदवार आहेत सुनीलभाऊ मेंढे यांना आमच्या याच्याप्रमाणे पंच्याहत्तर टक्के मतदान होणं अपेक्षित आहे ना त्या पद्धतीनं सगळीकडे आता वातावरण त्याच पद्धतीचं आहे त्याच्यामुळे नक्कीच सुनीलभाऊ मेंढे हे प्रचंड मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून येतील यात काही शंका नाही सर भाजप आणि राष्ट्रवादीची युती झाली एकत्र झाल्यामुळे आता कशाप्रकारे भाजपला त्याचा फायदा होईल भारतीय जनता पक्ष आणि महायुती ही जी आली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना हे विकासाच्या दृष्टीनं हे एकत्रित आलेले पक्ष आहेत त्याच्यात वैचारिक कोणताही जरी हा असला तरी विस विकास सगळ्यांचा विकास का शेवटी लोकप्रतिनिधी याचा विषयच अजेंडाच मेन असतो की विकास करणं त्याच्यामुळे हा अजेंडा घेऊन ही सगळी लोकप्रतिनिधी आलेली आहेत आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी आदरणीय अजित पवारजी प्रफुल्लभाई पटेल ही सगळी मंडळी आणि एकनाथ शिंदेसाहेब ही सगळी आलेली आहेत त्याच्यामुळे त्याचा नक्कीच फायदा महाराष्ट्रामध्ये पण प्रचंड मोठ्या प्रमाणात होईल आणि या भंडारा लोकस लोकसभा क्षेत्रामध्ये विशेषत्वानं भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत ते प्रचंड मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून येतील तर अर्जुनी विधानसभा क्षेत्रामध्ये साधारणतः अर्जुनी मुरगा विधानसभा क्षेत्रामध्ये मागच्या कालखंडातला जर विचार केला तर भारतीय जनता पक्ष हा एकता उभा होता आणि त्याच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस अशी होती तरी पण एक लाख एकोणनव्वद हजारच्या फरकानं या लोकसभा क्षेत्रामध्ये सुनील मेंढे यांचा विजय झाला होता त्या अनुषंगानं आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित आल्यामुळे साधारणतः ही लीड तीन लाखाच्या वर असायला पाहिजे अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचा विचार केला तर हे के मागच्या कालखंडामध्ये सोळा हजाराची लीड होती तर ही साधारणतः पंचवीस हजारापर्यंत जाईल अशी अपेक्षा आहे